अनाथ नाथे अंबे करुणाई सारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी बदलो आता संकटने वारी. जय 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 देव संजवनी जय जय. दोन्ही मुनी माता तुझ्यासे नाही, चारी समय बंधू न बोले काही, साई मात करता पुल्लो प्रवाही, दे तू भक्ताला दे तू दासाला घे पाऊस नाही. जय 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 देव महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरदी शिरोदे तार संजवनी जय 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 संजवनी आशा देशापासून सोडी तुकापासून सोडी सोडी बोपाशा अंबे तुझ कोण परी आशा नरहर लिंगाला पुस्तलेशा जय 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 महिषासुरमर्दिनी सर्वदेश तारे जय जय. ओम सर्वमंगले शिवे सर्वासाधिके त्र्यंबके नारायणी नमोस्तुते. बोल भवानी माता की जय. एक मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आई राजा सदा आनंदीचा बोल भवानी माता की जय. बोल अंबे की जय. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. मराठ्यांना 50%च्या आत मराठा आरक्षण मराठ्यांना 50%च्या आत मराठा आरक्षण जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
आंदोलन संपली. आता एकच आंदोलन राहिले मुंबईत. आणि आता हे सगळ्यांना सरकार काय घाबरत नाही. तुळजा मातेला आम्ही विनंती केली की बा आई तुळजा माता, तू तर समजावून सांग या सरकारला आणि मराठ्यांना आरक्षण दे. ह्याच्यासाठी आम्ही या तुळजा भवानी मातेच्या दरबारात आलो.
आता पुढचा मार्ग कसा असणार?
आता इथून पुढचा मार्ग आम्ही परळी वैजनाथ जाणार आहे. तिथून औंढा नागनाथ, तिथून माता जिजाऊ, परत घृष्णेश्वर आणि त्र्यंबकेश्वर, असं राज्यभर आम्ही सगळ्या देवदेवतांना जाणार आहे. मराठ्यांची ही महाराष्ट्रातली दहशत सगळ्या भारताला माहित आहे. तर आम्ही ठरवलं एकदा येऊ देत नाही तर कुणी मायचा लाल कुणी येऊ द्या, आम्ही त्याला येऊ देणार नाही.
27 तारखेच्या आंदोलनात कशा प्रकारे?
27 तारखेच्या आंदोलनात आम्ही सहभागी होणार आहे. आमचं 28ला आंदोलन संपणार आहे. आम्ही 28ला सर्वजण मुंबईला जाणार.
जरांगे पाटील तर म्हणाले माझ्यासोबतच मराठा समाज मुंबईला.
बरोबर आहे. जरांगे पाटील तिकडून येणार. आता पंढरपूरला आम्ही डायरेक्ट नाही, आंतरवाली जाण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट मुंबईला जाणार आहे.
पंढरपूर ज्यांनी 2018 मध्ये मराठा आरक्षणासाठी त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पांडुरंगाच्या दर्शनापासून त्याला वंचित ठेवलं होतं. का तर मराठा समाजावर आमचा अन्याय होत आहे, या अन्याय कधी संपणार, हा अन्याय कधी थांबणार याचा विचार मनामध्ये ठेवून या आपल्या रामभाऊ गायकवाड यांनी पंढरपूर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना दर्शनापासून वंचित ठेवलं होतं. तर त्याचा राग मनामध्ये ठेवून रामभाऊ गायकवाड यांनी तब्बल 6 महिने जेलमध्ये ठेवलं. आज त्याच रामभाऊ गायकवाडच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र फिरून तीर्थक्षेत्र या ठिकाणी जाऊन मराठा आरक्षण जनजागृती करून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये आज आपण मुंबई या ठिकाणी जात आहोत. यासाठी रामभाऊ गायकवाड जागोजागी जाऊन दर्शन घेऊन जनजागृती करून आई भवानीचा त्याने आशीर्वाद या ठिकाणी घेतला. सर्वप्रथम त्याच पांडुरंगाचा, ज्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी वंचित ठेवलं देवेंद्र फडणवीसला, त्याच पांडुरंगाचं दर्शन घेऊन आई भवानीचा आशीर्वाद घेऊन आपल्या रामभाऊ गायकवाड या ठिकाणाहून मुंबईकडे, म्हणजे मुंबई जाता न जाता सर्व देवस्थान करत करत मुंबईला प्रस्थान करत आहेत. मी सर्व मराठा समाजाला सांगू इच्छितो की आपला संघर्ष जर आपल्याला संपवायचा असेल, तसं तर हा संघर्ष आपल्या मराठ्यांच्या रक्तामध्ये आहे. हा संघर्ष कधी संपणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आधीच्या काळापासून हे संघर्ष आज सगळ्यात आपण करत आहोत. आज जातीसाठी करतो, त्याच्या आधी आपण देव देश धर्मासाठी आपला संघर्ष केला आहे. आणि शेवटची वेळ आहे की आता नाही तर परत नाही. आरक्षण आपल्याला समाजाला 50% आतमध्ये टिकणार ओबीसी मधूनच आरक्षण आपल्याला या ठिकाणी घ्यायचंय. एवढंच आज आपल्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो, थांबतो. जय शिवराय.
तुळजापूर तालुक्यातून किती म्हणजे गाड्या जाणार आहेत?
मराठ्यांचा गाड्या, मराठ्यांचं गणित हे कोणीच करू शकत नाही. ठरलं तर तुळजापूर तालुक्यातून लाखोची संख्या जाईल, तसं तर हजारोची जाईल. मराठ्याचं गणित आज सगळ्यात कुणालाच सापडणार नाही आणि सापडणारही नाही. पण मुंबई हे जाम होणार हे मात्र नक्की आहे.
समाजाला काय आव्हान असणार आहे?
समाजाला माझं एकच आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं आपला घरातला मानाचा गणपती घेऊन आपण आज सगळ्यात आपले गणपती आपल्या मराठवाड्यातील असले गणपती आपण विहिरीमध्ये तळ्यामध्ये आपण विसर्जन केलो, पण आपल्या मराठवाड्यातील मानाचे गणपती आपण मुंबईच्या समुद्रामध्ये विसर्जन करण्यासाठी घेऊन जाऊ आणि येताना आपण मराठ्याचं टिकणारं आरक्षण घेऊन येऊ. यासाठी सर्व समाजाने मुंबईला या ठिकाणी यावं एवढीच आपली विनंती आहे.